हॅलो फ्रेंड, आज आहे चतुर्थी, पूजा झालेली आहे. बघू शकता, रांगोळी घातली आहे. हे माझ्या आईने घातली रांगोळी. आणि आता स्वयंपाक काय केलेला आहे, पोळ्या पण झालेल्या आहे. आणि ही आहे भाजी. कशाची भाजी म्हणतात तिला? कशाची म्हणतात? चिवईची भाजी आहे, बेसन टाकून केलेला आहे. रस पण केलेला आहे. रस मी फ्रीजमध्ये ठेवला आहे थंड होण्यासाठी. रस पण केलेला आहे, बघू शकता तुम्ही. छान प्रकारे आता मी जेवण करत आहे. जेवणाला खूप उशीर होत आहे, उन्हाळा असल्यामुळे खूपच उशीर होते. या लवकर लवकर तुम्ही पण जेवण करायला.
आम्ही लाईव्ह.
हॅलो फ्रेंड, कसे आहात? मजेत आहात ना? आम्ही पण मजेत आहोत. आम्ही गावाला चाललेलो आहे, दर्शनाला चाललेलो आहे. आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी देवी. तर बघू शकता, देवीच्या दर्शनाला जात आहे.
देवीच्या दर्शनाला चाललो.
आणि आहे आमचं शेगाव.
आमचं कुलदैवत.
शेगाव हा आमचे गजानन महाराजांचं मंदिर या रस्त्यानं येते, या रस्त्यानं. आणि इथून हे आनंद विसावा आहे आणि हे आनंद विहार आहे.
आनंद विसाव्याचा जोड आहे.
हे बघू शकता तुम्ही. दिसते का तुम्हाला? दिसत नसेल तर सांगा मला. आणि याच्यानंतर आहे आनंद सागर. आता चालूच झालं नाही आहे, थोडक्यातच चालू झालेलं आहे. घोडे, उंट, जिराफ हे बघू शकता तुम्ही. आमच्या इथं कोणी प्रसन्न प्रसन्न होऊन जाईल, छान म्हणजे समाधानी होऊन जाईल. तिथं.